हॅलो गाईज, तर आज रात्री वरात झाली, नवरदेवाला घरात घेतलं हो. पण विषय असा आहे की आता नवरदेव जो आहे तर नवरदेवाला आता त्यांची हळद उतरायची का कार्यक्रम आहे तो पार पाडायचा आहे. तर चला पाहूयात थोडक्यात तो कार्यक्रम कसा होतोय, एक झलक. चला
तीन पाच बाण
जोरात मारतो, जोरात मारणार बरं का, तो फुल फुल मारणार डायरेक्ट. झालं डायरेक्ट भीतीला पिचकारी गेली पाहिजे. आयलं जायचं मार जोरात, लाजायचं ना अंगास
आहे ना, लय चावलं होतं काय खोबरं रे.
पार पार
सगळं घाण करून
काय ना आंघोळ करते चांगले घासून घुसूनच.
गरम होतं का?
यायचं ना सासानी लवकर मग.
म्हणजे इकडं गरम होते.
अरे तुला गार पाणी तिला गरम पाणी असं राहत ते.
अरे मग तुम्हाला भेदभाव राहिला.
पाय भाऊ आता असंच राहत होते.
तिकडे काढ एकत्र.
म्हणत ना मग थांबून ठेवलं नसते मग.
थोडं करून येते.
ऍक्शन.
दोन दोन हाताने
होय यार असं म्हणल्यावर मग चिटिंग झाली म्हणायची राव.
अरे थांब ना, मी धरली.
हे यार लय नाही इन्साफी राव आपल्यासोबत, असं नाही पाहिजे राव.
त्याच्यातून काढायची
आणि त्याच्यातून आपण काढायचे म्हणजे पाहिलं का आता किती मोठी आता काय गेम आहे आपल्यासोबत ही मोठी आता.
भेदभाव करू राहिले तुम्ही.
हा तेच मला म्हणायचं.
कसं कमी असं म्हणजे आणि ते दोन दोन बोट
पाणी ओतायला लागत
माझं दोन एक मिनिट.
तिच्या हात
एका हाताने.
हात ते नाही, हळदीचं ओतायचं, हळदीचं.
पण टाका. अरे तुला पेपर आहे ना, नाही जायचं
ये ये.
नाही पण ते गरम आहे ना थोडं.
भाऊ.
तू शकत नाही तो काय कर.
काही कर आता तू, बाजी करणे बाजी मारली. वड
पाय तो गाणा.
वड वड वड
आई एकदा सुद्धा सुटाना,
वड.
आम्हाला सुद्धा ना
एकदा सुटाना
मामापेक्षा मामी ताकदवर असं म्हणला मग.
दे सोडून एकदा.
त्याचं काय खरं नाही
सोडली सोडली.
खरं नाही काही नाही.
मग
पाचव्या
ते असं
खेळ
तेच मला यायला म्हणून आता.
हो नव्हता मामा असं काही?
पहिल्यापासून
आईने केलं कधी काय कुठे गेली आई? तो केलं नाही का आणि मग
मामा म्हणता असं काही नव्हतं
ते म्हणजे आपल्या वेळेस होता का पहिल्या.
नाही नाही, आता नवीन आलंय ते.
का? आता नवरदेवाचा असा गेटअप झालाय आफ्टर काय म्हणते ती सगळं हळद उतरवल्यानंतर. आणि आता आपण काय करू की याचा आंघोळ झाला याचा लुक कसा होता आपण तो चेक करूया. आता लुक चेंज.
मामा
चलो मेंबर्स, हाय करा त्यांना,
तिकडे बघा.
हाय करा ना, हाय व्हिडिओ चालेल, हाय करा.
हाय.
बर बर. तर चला मग नरेंद्र देवदर्शनाला.
ए हाय का?
खंडेराया झाली माझी दैना दैना रे, तिच्या विना जीव माझा रायना. खंडेराया झाली माझी दैना दैना रे, तिच्या विना जीव माझा रायना.
ग्राउंड एक
खंडेराया झाली माझी दैना, तिच्या विना जीव माझा.
कस काय अरे एवढं फास्ट कसं, थांब ना, चला चला वर चला वर.
आठ नऊ दहा. काय आता डायरेक्ट वरती घेतो.
आता डायरेक्ट वर घेऊन जाणार आहे, जाऊ दे आता.
पाच बाहेर सांगितलं.
जा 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 जाय घेऊन जाय घेऊन जाय घेऊन जाय घेऊन.
तिच्या भेटीसाठी माझा जीव तळमळ, झलक तिची पाहण्या आलो तिच्या घरा पुढं.
हा तिच्या भेटीसाठी माझा जीव तळमळ, झलक तिची पाहण्या आलो तिच्या घरा पुढं. चेहरा तिचा डोळे भरून पाहिल्या विनारे, चेहरा तिचा डोळे भरून पाहिल्या विनारे, घशाखाली घास माझ्या जाईना जाईना रे. खंडेराया झाली माझी दैना दैना रे, तिच्या विना जीव माझा राईना. खंडेराया झाली माझी दैना दैना रे, तिच्या विना.